नमस्कार मंडळी स्वामी ज्योतिष या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे तर मंडळी आपण आजच्या व्हिडिओत घरामध्ये कापूर जाळल्याने नक्की काय घडते सत्य ऐकल्यानंतर तुम्ही हैराण व्हाल कापूर हे भगवान शंकराला अत्यंत प्रिय आहे म्हणून तर त्यांना कर्पूर गौरव म्हंटलं जातं कापुराशिवाय आरती आणि हवन हे अपूर्ण मानले जाते कापूर जाळल्याने घरातील वातावरण सुगंधित तर राहतेच शिवाय घरातील नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते त्याचबरोबर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल किंवा नजर दोष असेल तर आपण कितीही मेहनतीने केलेले काम हे बिघडू लागतात किंवा घरातील लोक आजारी पडत असतील घरातील आर्थिक स्थितीही ढासाळू लागलेली असेल तर कापुराची एक वडी घरातील वाईट शक्तीला सुटकीत सरशी दूर करण्याचे काम करते त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रात कापुराचे महत्व खूप अधिक सांगितलेले आहे कापुराचे काही उपाय केल्यामुळे धन व धनाशी संबंधित समस्या हळूहळू दूर होतात व आपली प्रगती होऊ लागते जाणून घ्या कापूर घरामध्ये जाळल्याने नेमके काय काय होते एक आपले सुरळीत चाललेल्या कामात अचानक बाधा येत असेल किंवा हानी होत असेल तर कापुराशी संबंधित काही उपाय करावेत सकाळी व सायंकाळी घरामध्ये नक्की कापूर जाळा घरात दोन्ही वेळेस कापुराची आरती केल्याने घरातील वातावरण शुद्ध राहते इतकेच नाही तर नकारात्मक शक्ती घरातून बाहेर जाते कापूर जाळल्यामुळे घरात सुख शांती येते दोन घरात कसल्याही प्रकारचा वास्तुदोष असेल किंवा कसलीही अडचण असेल तर एका वाटीत कापुराच्या पाच वड्या घ्यावे व एका कोपऱ्यात ठेवून द्यावे किंवा ज्या जागी वास्तुदोष आहे त्या जागी ही वाटी ठेवायची आहे तो कापूर वरचेवर उडून जाईल कापूर संपल्यानंतर दोन दोन वड्या ठेवत चला मग बघा घरातून कशा अडचणी दूर होतात तीन कुठल्याही कामात अडचणी येत असेल तर शनिवारी आंघोळीच्या पाण्यात एक कापुराची वडी आणि चमेलीचे दोन थेंब टाकायचे आहेत तुम्हाला चमेलीचे तेल मिळत नसेल तर फक्त कापुराची वडी तुम्ही टाकू शकता या पाण्याने नंतर आंघोळ करावी असे केल्याने शनिदोष सुद्धा दूर होतो व सर्व अडचणी दूर होतात चार शांत झोप लागत नाही खूप टेन्शन आहे एक अडचण संपताच दुसरी अडचण समोर येऊन थांबत असते तर उशीच्या खाली एक कापुराची वडी ठेवून द्यावे तर तुमचे सर्व टेन्शन दूर होईल व शांत सुद्धा तुम्हाला लागेल पाच जर कसल्याही प्रकारचा पितृदोष आहे तर कापुराची वडी तुपात भिजवून सकाळी व संध्याकाळी जाळल्याने कसल्याही प्रकारचा पितृदोष नष्ट होतो गायीच्या गौरीवर कापूर वडी जाळून घरात फिरवल्यामुळे घरात वाईट शक्ती येत नाही आणि वाईट नजरेपासून आपले रक्षण होते जर तुम्हाला वाईट व भयानक स्वप्न सतत सतत पडत असतील तर बेडरूममध्ये कापूर जाळावे यामुळे वाईट स्वप्न तुम्हाला पडणार नाहीत घरात सुखसमृद्धी आणि शांती राहण्यासाठी लोक विविध उपाय करतात तरीही कोणत्या ना कोणत्या कारणाने घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो त्यामुळे घरात कलह सदस्यामध्ये मतभेद व्यवसायात आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते किंवा नोकरीत अडचणी येतात किंवा शिक्षणात सुद्धा आपण अडचणी येतात तर वास्तुशास्त्रामध्ये घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी अनेक उपाय सांगण्यात आलेले आहेत रोजच्या पूजेमध्ये कापूर सकाळ संध्याकाळ कापूर जाळायला पाहिजे यामुळे घरातील वातावरण शुद्ध राहते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते राहू आणि केतूमुळे कालसर्प दोष किंवा पितृदोष निर्माण झालेला असेल दोन्ही दोष दूर करण्यासाठी सकाळ संध्याकाळ तुपामध्ये भिजवलेला कापूर घरामध्ये अवश्य जाळावा आणि संपूर्ण घरामध्ये याचा धूर करावा याशिवाय आणि एक वडी ठेवल्यामुळे कालसर्प दोष किंवा पितृदोष आणि घरामध्ये वास्तुदोष जर होत असेल तर यापासून ही कापुराची वडी आपलं रक्षण करेन बाथरूम मध्ये जर कापूर ठेवत असेल तर ती काचेच्या वाटीमध्ये ठेवलं पाहिजे यामुळे आपण शुभ फायदे मिळत असतात तर मंडळी पती पत्नी मधील मतभेद होत असतील तर हा कापुराचा उपाय आपणास रामबाण ठरणार आहे तुमचे वैवाहिक जीवन सुखी करण्यासाठी कापुराचा उपाय खूप प्रभावी आहे यासाठी बेडरूम मध्ये चांदीच्या भांड्यात कापूर ठेवायचा आहे दर आठवड्याला एक नवीन कापुराची वडी त्याच जागी ठेवायची आहे यामुळे तुमचे वैवाहिक जीवन आनंदी होईल यामुळे पती पत्नी मध्ये जर मतभेद होत असतील भांडण होत असतील तर या कापुराच्या वडीमुळे या उपायामुळे आपली भांडणं कायमची थांबू शकतात तर हा उपाय खूप प्रभावी आहे तर मंडळी काही वेळा आपलं भाग्य साथ देत नाही कुंडलीतील आपल्या ग्रहामुळे आपणास अनेक अडचणी येऊ लागतात भाग्याचा साथ मिळावा भाग्य आपलं पदोपदी आपणास साथ द्यावं म्हणून कापुराचा हा उपाय करायचा आहे भाग्य चमकण्यासाठी वास्तुशास्त्रानुसार शनिवारी कापूर तेलाचे काही थेंब टाकायचे आहेत आणि स्नान करायचं आहे यामुळे शरीरात ऊर्जा आणि ताजेपणा येत असतो आणि व्यक्तीचे सौभाग्य सुद्धा वाढत असते या उपायामुळे आपल्यावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव झालेला असेल किंवा आपण डिप्रेशन मधून जात असाल आपल्याला कुठल्या गोष्टीचं खूप टेन्शन आहे किंवा कर्ज वाढलेलं आहे तर हा उपाय केल्यामुळे आपल्या सर्व अडचणी दूर होतील तर मंडळी अन्नपूर्णाचे निवासस्थान म्हणजे आपले स्वयंपाक घर कधीही अन्नाची कमतरता घरामध्ये भासू नये त्यामुळे रात्री स्वयंपाकघर साफ केल्यानंतर सोबत लवंग जाळायचं आहे यामध्ये दोन कापुराच्या वड्या आणि तीन लवंग घ्यायचे आहेत आणि त्याची धुरी संपूर्ण घरामध्ये द्यायची आहे अगदी कानाकोपऱ्यात सुद्धा यामुळे घरात सुख समृद्धी राहते घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही आणि अशा कापुराचा सुगंध घरामध्ये दरवळल्यामुळे घरात माता लक्ष्मी कायम निवास करते यामुळे घरात सुख समृद्धीसाठी हा उपाय नक्की करावा कापुराशी संबंधित हा उपाय केल्याने आपण पैशाच्या कधीही अडचणी राहणार नाहीत आणि आपल्या घरात सुखसमृद्धी भरून राहील जर तुम्हाला आयुष्यात अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असेल आणि तुमच्या कामात अडथळे येत असतील जर तुम्हाला फायदा कमी व तोटात जास्त होत असेल तर तुम्ही कापुराशी संबंधित हा उपाय केला तर तुमची प्रत्येक समस्या दूर होऊ शकते आणि जीवनात आनंद येऊ शकतो तर मंडळी हिंदू धर्मात कापुराला खूप महत्व आहे तसेच कापुराचा वापर हा जास्त करून पूजेसाठी केला जातो शतकानुशतके आध्यात्मिक आणि उपासना करण्यात कापूर वापरला जातो तसेच घरात व पूजेच्या ठिकाणी हवनात कापूर जाळल्याने वातावरणातील छोटे छोटे जंतू नष्ट होतात व वातावरण शुद्ध होते त्यामुळे लोकांना आजारापासून मुक्ती मिळते याशिवाय ज्योतिषशास्त्रातही कापूराचा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो देवाला प्रसन्न करण्यासाठी कापूर ही पूजेची अत्यावश्यक वस्तूपैकी एक वस्तू मानली जाते कापुरामध्ये नकारात्मक ऊर्जा काढून टाकणारी आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करणारी पवित्र शक्ती असल्याचे मानले जाते का, कापुराचे असेच चमत्कारिक उपाय आपण या व्हिडिओत पाहणार आहोत ज्यामुळे आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी येऊ शकते याशिवाय कापूर वाईट ग्रहांचा प्रभाव सुद्धा कमी करत असतो कापुराचे उपाय कोणकोणते आहेत बघा वास्तूमध्ये कापुराला अनन्य साधारण महत्व आहे यामुळे घरातील कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष ताबडतोब दूर होतो वास्तुदोष संपल्याने जीवनात सुख समृद्धी येते असे मानले जाते की ज्या घरामध्ये नियमितपणे कापूर जाळला जातो त्या घरात वाईट शक्ती प्रवेश करत नाही ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत त्यांच्या घरात आजूबाजूला सर्वाधिक नकारात्मक ऊर्जा फिरत असते अशा मुळे मुले घाबरून जातात याकरिता मुलांच्या आसपास या वाईट शक्तीचा प्रभाव पडू नये म्हणून रोज संध्याकाळी कापुराचे काही तुकडे आपण देवासमोर जाळलं पाहिजे यामुळे नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही ज्या लोकांना रोज रात्री भयानक भीती वाटते वाईट स्वप्न पडत असतात त्यांनी यापासून सुटका मिळवण्यासाठी रात्री बेडरूम मध्ये किंवा तुम्ही झोपता त्या ठिकाणी कापूर जाळावे अशाने नकारात्मक ऊर्जा निघून जाते तुम्हाला भीतीदायक स्वप्न पडणार नाहीत जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत पितृदोष किंवा राहुदोष असेल तर कापुराचे जाळणे फायदेशीर ठरू शकते रोज संध्याकाळी कापूर जाळून त्याचा धूर घराच्या कानाकोपऱ्यात पसरावल्यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही आणि आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा संचार करू लागते झोपण्यापूर्वी आपल्या खोलीत कापूर जाळून ठेवा यामुळे वाईट स्वप्न पडणार नाहीत आणि शांत झोप सुद्धा लागू लागते दररोज सकाळी आंघोळ केल्यानंतर कापूर जाळावा कापूर जाळल्याने व कापूराची आरती घरातील सर्व मंडळींनी घेतल्यामुळे घरातील लोकांना कोणताही आजार होणार नाही तसेच पैसे मिळवण्यात तुम्हाला कोणताही अडथळा येणार नाही देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर कापूर प्रज्वलित करून दिवा लावावा यामुळे देवी प्रसन्न होईल आणि आपल्या घरात धन समृद्धी भरून टाकेल कापूर जाळण्याचे महत्व पाहूया ज्योतिषशास्त्रानुसार असे मानले जाते की पूजेमध्ये कापुराची आरती केल्यास देवी देवता प्रसन्न होतात कापुराची आरती केल्याने घरातील वातावरण शुद्ध होते ज्या घरामध्ये रोज कापुराने आरती केली जाते तिथे नेहमी सकारात्मक ऊर्जा असते आरती हवन यातून निघणारी ऊर्जा वाईट शक्तीचा नाश करण्यास सक्षम असते ज्या घरामध्ये रोज कापुराची आरती केली जाते त्या घरामध्ये आनंद असतो आणि लोकांना कोणत्याही प्रकारचं दुःख होत नाही आणि आयुष्यात पैशाची कधीच कमतरता भासत नाही तर मंडळी कापुराशी संबंधित हा उपाय आपण केल्यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही